खूप छान असे कलर शेड दिलेले आहे तिथं आणि एक पूर्ण कॅटलॉग पीस आहे त्याच्यामध्ये. सिंगल सिंगल डिझाईन पण अलग अलग भेटेल तुम्हाला. हे पण तुम्हाला 1000 रुपयाच्या रेंजची आहे, 50% डिस्काउंट ऑफरमध्ये.
आणि ब्लाऊज जे आहे ना, ब्लाऊज फॅन्सी दिलेलं आहे बघा.
खूप छान असे कलर शेड आहेत. हे पण तुम्हाला 1200 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. यात 5 ते 6 कलर शेड भेटतील तुम्हाला पाहायला. नमस्कार, Dwarkadas Shamkumar उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये माझ्या सर्व ग्राहकांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फॅन्सी कलेक्शन दाखवणार आहे, जे की आता लगनसराई येते त्याच्यासाठी नवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, ही 1000 रुपयाच्या रेंजची साडी आपल्याकडे 50% डिस्काउंट ऑफरमध्ये भेटणार आहे. एक तुम्हाला ओपन करून दाखवतो साडी. खूप छान अशी साडी आहे बघा, बघू शकता. आणि एकदम प्रीमियम कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे फॅन्सीमध्ये. खूप छान अशी बॉर्डर दिलेली आहे, पूर्ण ऑल साडी प्लेन दिलेली आहे. जे की याचं ब्लाऊज जर बघायला गेलं तर याचं ब्लाऊज पण खूप छान दिलेलं आहे बघा. हे प्लेनमध्ये ब्लाऊज दिले नंतर अशी छोटीशी बॉर्डर दिलेली आहे बघा, पूर्ण जगदोशी वर्कमध्ये. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान अशी कलर शेड दिलेले आहे त्याचं. आणि एक पूर्ण कॅटलॉग पीस आहे त्याच्यामध्ये, सिंगल सिंगल डिझाईन पण अलग अलग भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हे पण तुम्हाला 1000 रुपयाच्या रेंजची आहे, 50% डिस्काउंट ऑफरमध्ये. जे की याच्यामध्ये डार्क कलर शेड बघायला भेटेल आणि पूर्ण असं सिल्वर दिलेलं आहे त्याच्यावरती बॉर्डर असं डिझाईन जी दिली आहे सिल्वर दिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याचं ब्लाऊज बघायला गेलं तर बघा असं प्लेनमध्ये येईल ब्लाऊज, असं खूप छान अशी किनार पण येईल, बॅक साईडला डिझाईन पण येईल बघा, बघू शकता तुम्ही. त्याच्यात कलर शेड जे आहेत ना, पूर्ण असे पेस्टल कलर शेड येतील त्याच्यामध्ये, असं डार्क पेस्टल कलर हे बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, पूर्ण टिकली वर्क दिलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, खूप छान अशी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. आणि याचं ब्लाऊज जे आहे ना, ब्लाऊज फॅन्सी दिलेलं आहे बघा, ब्लाऊज जे आहे ना याचं फॅन्सी दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये कलर शेड खूप छान असे कलर शेड दिलेले आहे त्याच्यामध्ये, पेस्टल कलर. त्याच्यानंतरची नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, हे पण फॅन्सी सिल्कमध्येच आहे, एकदम सोबरमध्ये दिलेलं आहे, खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे पूर्ण. एकदम लाईट वेट कलर आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही, एकदम लाईट वेट कलर येतील त्याच्यामध्ये. कलर बघू शकता तुम्ही बघा, पूर्ण असे पेस्टल कलर आहे त्याच्यामध्ये, 4 कलर शेड आहेत. याची प्राइस असणार आहे 1300 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा, 1200 रुपयाची रेंजची साडी आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर शेड पाहायला भेटतील, खूप छान असे कलर शेड आहेत. हे पण तुम्हाला 1200 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत, यात 5 ते 6 कलर शेड भेटतील तुम्हाला पाहायला. त्याच्यानंतर कॅटलॉगमध्ये बघा, हे ऑर्गेन्झामध्ये येईल कॅटलॉगमध्ये, खूप छान अशी साडी आहे बघा. त्याचा ब्लाऊज पण प्रिंट दिलेला आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही कलर शेड बघू शकता. हे बघा, पूर्ण पूर्ण लाईट कलर येतील, पेस्टल कलर. त्याचं फॅब्रिक जे आहे ना, ऑर्गेन्झा सिल्कमध्ये फॅब्रिक दिलेलं आहे त्याचं. त्याच्यानंतर हे बघा पार्टीवेअर साडी, हे बघा पार्टीवेअर साडी आहे, खूप छान अशी साडी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. हे बघा, जे की याचं ब्लाऊज पण खूप छान दिलेलं आहे, भरलेलं आहे बघा. हे बघा ब्लाऊज, बॅक साईड डिझाईन दिलेले आहे, हाताला पण डिझाईन दिलेले आहे. त्याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला, पूर्ण कलर शेड येतील त्याच्यामध्ये, डार्क कलर शेड. त्याच्यात 4 कलर शेड आहेत. जे की मार्केटला जी 3000 प्राईस आहे, आपल्याकडे 1500 रुपयाला भेटणार आहे ही साडी. त्याच टाईपमध्ये थोडं हे वेगळी साडी आहे बघा, हे पण भरलेलीमध्ये ऑर्गेन्झा सिल्कमध्ये फॅब्रिक आहे बघा, खूप छान असं फॅब्रिक आहे. आपण बघू शकता डिझाईन खूप छान आहे डिझाईन याच्यामध्ये. त्याच्यात ब्लाऊज पण आहे बघा, ब्लाऊज पण दाखवतो तुम्हाला मी. खूप छान असं धागा वर्क केलेलं ब्लाऊज आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला मी. याची पण मार्केटला 3000 प्राईस आहे, आपल्याकडे फक्त ओनली 1500 रुपयाला भेटणार आहे साडी. त्याच्यानंतर हे बघा बांधणीमध्ये साडी आहे, खूप छान अशी साडी आहे, लाईट वेट, पूर्ण भरलेली साडी आहे बघा. आणि त्याचं ब्लाऊज जे आहे ना कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, याचा ब्लाऊज आहे बघा, कॉटन फॅब्रिकमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. जे की याच्यामध्ये कलर पण खूप छान आहेत कलर. हे बघा कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड दिले डार्क शेडमध्ये त्याच्यामध्ये. याची प्राइस असणार आहे 1400 रुपयामध्ये दोन साड्या. त्याच्यानंतर हे बघा सॉफ्टमध्ये ऑर्गेन्झा सिल्कमध्येच आहे, पण एकदम लाईट वेटमध्ये बघा. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण साडी भरलेली आहे, सिल्वर स्टोनमध्ये पूर्ण भरलेली साडी आहे बघा. हे बघा ब्लाऊज पण छान दिलेलं आहे प्लेन त्याच्यामध्ये, आणि डिझाईन पण खूप छान असे दिलेले आहे साडीवरती. त्याच्यानंतर हे बघा कलर शेड बघू शकता तुम्ही, पूर्ण डार्क शेड दिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याची प्राइस असणार आहे 1600 रुपयामध्ये दोन साड्या तुम्हाला. हे बघा. त्याच्यानंतर हे बघा पण खूप छान साडी ऑल ओव्हर भरलेली, छान असं गोंडा पदर दिलेला आहे त्याच्यामध्ये फॅन्सीमध्ये, म्हणजे काठपदर बेसमध्येच बनवलेले, पण पार्टीवेअर साडी एका फॅन्सीमध्ये बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बघा. याचं ब्लाऊज पण छान येईल, प्लेन असं ब्लाऊज येईल बघा, असं प्लेन ब्लाऊज येईल, बॉर्डर येईल छान अशी. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आहेत. त्याची प्राइस असणार आहे 1300 रुपयामध्ये दोन साड्या. ही जी पूर्ण जी कलेक्शन बघितलेलं आहे, पूर्ण एकदम नवीन स्टॉक आलेला आहे आपल्याकडे. जेवढा होता होईल तेवढा व्हिजिट करा. DS mill म्हणजे द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.